ये कोरा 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 कोरा.
बच्चूभाऊचं स्वागत झालं आहे.
पुन्हा बच्चू भाऊंना पाहुणे भरपूर आहेत. माझं तुम्ही 2.5 तास कीर्तन ऐकलं सर्वांचं गजानन बाबाच्या मंदिरात. मी धन्यवाद देतो भाऊंना. पुन्हा संचालन करणारे दादा, तब्येत चांगली आहे यायची, आमची कधी होईल.
अतिशय चांगलं मार्गदर्शन सत्यपाल महाराजांनी केलं आहे. सर्वांनी
व्हावा ही मागणी घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी बांधव गेले अनेक दिवस चाललेल्या या पदयात्रेचा समारोप आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही पदयात्रा पार पडते ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, आदरणीय बेग साहेब, आदरणीय महाराज आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व जीवाभावाचे सर्व शेतकरी बांधव, आज तुमच्या सर्वांचा उत्साह बघून, तुमच्या सर्वांची प्रचंड उपस्थिती बघून येत्या काही दिवसांमध्ये आपण सर्वजण सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका मला आपल्या सर्वांकडे बघून लक्षामध्ये आलेली आहे. आज ज्यावेळेस मी या ठिकाणी येतोय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या भावना घेऊन येतोय. ही यात्रा, ही मागणी या अपेक्षांचं होतं. आम्ही फक्त बच्चू भाऊंच्या खांद्यावरती टाकणं योग्य नाही. बच्चू भाऊ या मागण्यांचं होतं, फक्त तुमच्या खांद्यावरती टाकता, तुमचा छोटा भाऊ म्हणून आमच्याही खांद्यावरती आम्ही हे घ्यायला तयार आहे.
पहिले सगळ्या नारा देऊ आपण, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांचा. कारण इथं एका पक्षाचे नाही आहे, सगळ्या पक्षाचे. माना लागन तुम्हाला. आज तुम्ही नेते थंडे केले साल, अब आएगी मजा. बहुत सताया सालों ने हमको. 75 वर्ष घेऊन गेले साल. वावर विकले, बहिणीच्या लग्नाले बैल जोड्या विकावं लागल्या, म्हैस विकावं लागली. एक माय माऊली भेटली, 4 लाख रुपये खर्च लागला म्हणे. म्हटलं तू कसं काय दिला? सगळ्या बकऱ्याचं धन विकून टाकलं, सगळ्या उतरणारच नाही. आणि 266 रुपयाचं युरियाचं पोतन, युरियावर मोदीजीचा फोटो आहे, तरी साला दुकानदार 350 रुपये. मान्य आहे ना सगळेले? पक्का आहे का थांबून ठेवायची लढाई? मी सांगतोय हे एवढ्या ह्याच्यात तर मी सांगतोय केंद्र सरकारला हालून टाकू आपण. हे काय चीज आहे इकडलं? एवढ्या ह्याच्यात आपण केंद्र सरकारला हालून टाकू. भाऊ, त्या पंजाबच्या शेतकऱ्याने 13 महिने आंदोलन चालू ठेवलं, 13 महिने 700 लोक मरण पावले. 700 लोक असे बसता बसता मरत होते आमने सामने, पण गडीने उठत होते. म्हटलं ऊन लागली तर तुम्ही पडणार, पण तुम्ही थोडस पंजाबवाल्यापासून शिकलं काहीतरी, बरं वाटून राहिलंय. चौफेर तुम्ही बिलकुल एकही माणूस हलला नाही हो. एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. बढिया, बहुत बढिया. सगळं आयुष्य आम्ही पाहतोय. हा हा विधानसभेत जाऊच आपण, पण 2 तारखेच्या मोर्चामध्ये मला वाटते ट्रॅक्टरच रामबाण उपाय आहे. बरोबर आहे ना? प्रत्येक जिल्ह्यातून जर 100, 200, 200, 300 निघाले ना, जाम महाराष्ट्र.
आता सवलत आहे 2 ऑक्टोबरला, 2 ऑक्टोबरला ट्रॅक्टर घ्यायची तयारी आहे सगळ्याची. आतापासून कामाला लागा, गावात समिती तयार करा. मला नाव नका टाकू, आपल्या पक्षाचं नाव नका टाकू, ते काय संघर्ष समिती काय नाव टाकायचं तुमच्या पद्धतीनं टाका. सगळे आपले सगळ्या जाती पाती धर्मातले लोक एकत्र करा. कारण आम्ही आतापर्यंत कौल कुठलं माहित आहे, बंजारा अलग पयाला, पाटील अलग पयाला, धनगर अलग घेतला, सगळे इकडे आरक्षणाचं सगळं डोक्यात घालून घेतलं, फाना फान टाटा फूट करून टाकलं. माझं काय म्हणणं आहे, आरक्षण प्रत्येकाला भेटलंच पाहिजे, ते त्यांचा प्रश्न आहे. पण ते आमच्या सोयाबीनले 12,000 रुपये भाव भेटले तर एकच घर सुखी होते का रे? पुरं गाव साल. शेतीच्या प्रश्नातच सगळं अटकलंय का? शेतकरी जर भाव भेटला ना भाऊ, आपण कर्जमाफीची लढाई आहे ना, ही तात्पुरती आहे, ये अपनी बात नहीं, ये तो लुटा है करके ये. आणि ते बोमलले म्हणून 7-12 कोरा कोरा कोरा. आता फडणवीस साहेबाला आपण बोलायला लावलं तरी बोलायला लावलं, पहिले बोलतच नव्हते. 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं आणि 7 दिवसानंतर सांगितलं आता आम्ही समिती तयार करतोय. आता उद्या परवा आम्हाला मॅसेज आला म्हणे आता या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीत उच्चस्तरीय समिती तयार करतो. म्हटलं करा, पण जिल्हा परिषदच्या अगोदर कर्जा, निवडणुकीच्या अगोदर कर्जा, मग कोणती मशीन आली तर तुम्हाला मत भेटणार नाही म्हणजे नाही. बरोबर आहे ना? मारणार का तुम्ही मत? हे सगळं गणित तिथंच अटकलं आहे. ते तुकडोजी महाराज म्हणे ना, सोन्या चांदीचा देव तेले चोराचं भेव आणि लाकडाचा देव तेले अग्नीचा भेव. जरी देव असला लाकडाचा तर आग लागली तर गेला ना कामातून. कारणी देव तेले मताचं भेव. एक मत सब बदल कर सकता. मताचं शस्त्र लय कामाचं आहे भाऊ. आणि मताचं शस्त्र या जर जिल्हा परिषद पंचायत समितीने जर तुम्ही वापरलं तर आखरी प्रत्येकाला आमदार व्हायचा आहे ना बे बाबा, जिल्हा परिषद सदस्य व्हायचा आहे. पण एक आम्हाला भेटला कारंजाले, तो म्हणे बच्चू भाऊ हे तुमचं चांगलं आहे म्हणे, बरोबर आहे म्हणे, पण माली मावशी उभी राहणार आहे बीजेपी कडून, तर मग मी कसं नाही मारू म्हणे. म्हटलं मर मग घे टोले. हा मोठा वांदा आहे तुमचा. म्हणजे मग मावशी असन तर मी तिथं मारत, मामा असन तर नातं गोतं कसलं नातं गोत आहे.
आम्ही एकदा अशी खुणगाठ घातली पाहिजे. आम्ही राजकारणात तुम्ही कुठेही गेलो चालेल, पण आम्ही आमच्या नेत्याला सांगता आलं पाहिजे. हो, यावर लय आपले असली तरी 3,000 सोयाबीन द्यावं लागली. बोलता आलं पाहिजे का नाही बोलता आलं? अरे बोलता आहे का नाही बोलायला तयार आहे? आणि मग हे बोलणं फार महत्वाचं आहे. आणि मग इथून हे आंदोलन संपत नाही. मग पायावर सुस्त झाली झाली आणि हातही सुजला. मी डॉक्टरला विचारलं हे काऊन सुजला, तर ते म्हणे सांगूनच नाही राहिले. ते काऊन सुजला त्याला गठून नाही राहिले. म्हटलं आता खेड्यापाड्यातून आलो राजा, तुले काय समजणार, तुला शहरातलं माहित सगळं, तिथले सगळे किटकं माटकं कसे अंगावर येते, शहरातलं काय माहित त्याला. म्हणजे मला पाय सुजले इथपर्यंत ठीक आहे, पण हात कोण सुजला मला गणित लागलं नाही. पण बीपी बरोबर आहे मला, पण हे कोण सुजलं? म्हटलं एखादं चिलूट पाठवलं तर नाही झालं कोणाच्या मायावी, कुठं झोपलं असेल तर. असं हे जाऊ द्या, पण हे आंदोलन आपल्याला तेवट ठेवावं लागेल. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही, हमी भावाची आहे, भावाची. आणि भावाची लढाई लढावं लागेल भाऊ. पंजाबच्या शेतकऱ्याला आपण बोलावून घेऊ, कारण पंजाब जेव्हा पेटत होता तेव्हा महाराष्ट्र शांत होता. आपण सगळ्या नेत्यांना बोलावू, जे शेतकरी आज संघटनेचे असन, अधिक सगळे असन, मी त्यांना सगळ्यांना पत्रही पाठवणार आहोत का तुम्ही सगळे एकत्र व्हा. बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या सोबत राहील. नेतृत्व कोणाही करा, आम्हाला परवा नाही आहे, आम्हाला काही परवा नाही त्याचा. आयुष्यात पद आणि मान सन्मान हेच काही सगळं नसतं. अरे आमच्या आत्महत्या थांबल्या तरी लई मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी, आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्याला समोर करायचं आहे. ही लढाई कर्जमाफीची आणि पुढची लढाई हमी भावाची. तुमची सगळ्यांची तयारी असली पाहिजे. आणि आम्ही एक उपाय दिला, रोहित पाटील सुद्धा, तुम्ही सुद्धा हे सभागृहात मांडा. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे काम MRGS जुळवा. आता पेरणी ते कापणीपर्यंत जे मजुरी लागतं ना, ती मजुरी जर MRGS न कव्हर केली तर आमचा सगळ्यात जास्त खर्च आहे मजुरीवर. म्हणजे 60% खर्च आमचा मजुरीवर जातो की नाही जात? गावातला मजूरही सुखी होणार आणि शेतकऱ्याचा खर्च वाचणार. आणि 60% जर खर्च वाचला, उद्या गारपीट जरी आली तर नुकसान 40% होणार आहे. म्हणजे नुकसान भरपाईचं जास्त टेन्शन आमच्यावर राहणार नाही. आणि भाव कमी जरी झाले तरी आम्ही नफ्यात आल्याशिवाय राहणार नाही. दोन गोष्टी सरकारला करावं लागेल. आपली लढाई गावात मजुराला घेऊन चालायचा आहे भाऊ.
गावात दोनच समाज आहे, एक शेतकरी समाज आणि एक भूमिहीन जो शेतमजूर आहे, त्या दोघांना घेऊन चालावं लागल. त्याच्यासाठी सुद्धा वित्त मंडळ आपण मागितलं. आमचे मेंढपाळ असेल, आमचे मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, मी सांगतोय जास्त वेळ लागणार नाही. 2 ऑक्टोबरच्या आतच हे जर असं राहिलं ना, मी तुम्हाला सांगतोय 2 ऑक्टोबरच्या 7/12 कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गावागावात अधिक तुम्हाला आयडिया देतो मी. आम्ही त्या पद्धतीने तुम्ही जर पालन केलं तर मी सांगतोय कुठल्याही परिस्थितीत 182 शासन निर्णय आपण दिव्यांगासाठी काढले. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो होतो, आबा असे पहिले माणसं होते, उपमुख्यमंत्री होते आणि मी टाकीवर चढलो होतो कर्जमाफीसाठी, केंद्राची कर्जमाफी झाली होती आणि आबा पहिले उपमुख्यमंत्री असे होते का 350 पायऱ्या चढत चढत टाकीवर आबा आले होते. काय योग आहे बघा, तो एक कर्जमाफीचं आंदोलन आणि आज आबा नाही आहे, त्यांचे पुत्र सुद्धा इथं हजर आहे. म्हणजे पहिल्या आंदोलनात आबा उपमुख्यमंत्री म्हणून आले आणि दुसऱ्या आंदोलनात रोहितजी आपण आमदार म्हणून आले. हे जे नातं आहे ना ते फार महत्वाचं आहे आणि हे नातं जपता आलं पाहिजे. हे योगायोग आहे भाऊ. आणि म्हणून आपल्या सर्वांना 24 तारीख चक्का जाम करायचा आहे. 24 तारीख तयार आहे पूर्ण महाराष्ट्रात. आम्ही बाकीच्यांना बोलावणारच आहोत. 24 तारखेला लोकमान्य टिळकाची जयंती आहे. 2च तास करायचा, ट्रायल घ्यायची पहिले 2च तास. कसं करायचं मी तुम्हाला आयडिया देतो, बरोबर फोन करतो. फक्त 2 दिवस अगोदर घरी राहायचं नाही, पोलीसवाले पकडून घेऊन जाईल. तुम्ही 2 दिवस बाहेर राहायचं आणि अवघ्या महाराष्ट्रात 24 तारखेला 9 ते 10-11 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी चक्काजाम केला पाहिजे. करणार आहे का नाही आहे? काही लोकांच्या हात वरती नाही आहे, दोन्ही हात वरती करा. सगळे तयार आहे? पक्का? जय जवान. जोरानं पाहिजे आवाज आला. मी तर जेवण करून आलो. तुमची खिचडी भेटली नाही का? भेटली का नाही भेटली? जोरानं एकदा जय जवान. बाबा जय सेवालाल.